नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूरज जाधव. आज आपण आलो आहोत 22 गायींच्या गोट्यावर असणारे अजित अर्जुन बेल्हे, राहणार महागाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज आपण या गोट्यावर जाणून घेणार आहोत गोट्यात असणाऱ्या गायींचे संगोपन कशा प्रकारे केले जाते. नमस्कार साहेब, आपण आपल्या गोट्याविषयी थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
नमस्कार, मी अजित अर्जुन बेल्हे, राहणार महागाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे सध्या 22 गाईचा गोठा आहे. सध्या बरेच शेतकरी बाजारातून एकदम 15-20 गाई आणून गोठा मोठा करण्याचा प्रयत्न करतात. त्यापेक्षा मी सध्या माझा सध्या कालवडी संगोपनावर भर जास्त आहे. आणि कालवड संगोपन करून रोगराई आपल्या गावातच गाई तयार केल्यामुळे गायींना रोगराई आणि बाकीचे रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे माझ्याकडे रोगराईला म्हणजे रोगराई कमी आहे.
बेल्हे साहेब, मग चारा व्यवस्थापन आपण एवढ्या गायींचं कसं करता?
सध्या माझ्याकडे सुपर नेपियर, कडबा, मूस आणि मेथी घास आणि मुरघास आहे.
ओके.
आणि माझ्या गाईकडे मी 2 टाईम चारा देतो त्यांना आणि 3 टाईम पाणी दिले जाते.
मग साधारणतः जर तुमची एक 20 लिटरची गाई असेल तर सरासरी दिवसाला तिला किती किलो चारा देता?
सरासरी तिला ते सकाळी 20-25 किलो, संध्याकाळी 20-25 किलो.
20-25 किलो असा चारा देता. पशुखाद्याचं व्यवस्थापन कसं करता? खाद्य व्यवस्थापन आपण काय काय केलेलं आहे आपल्या पूर्ण गोट्यामध्ये?
खाद्यात तसं मी कुठल्या कंपनीचं वापरत नाही. बाजारात आणून कच्चं मटेरियल वापरत होतो. मका भरडा, गहू तांब किंवा सरकी तेल, करडी तेल हे आम्ही वापरतो.
त्याचा वापर करतो. गोट्यात आता आधुनिकीकरण काय काय केलेलं आहे तुम्ही? म्हणजे कुठले कुठले यंत्र गोट्यात वापरताय आपण?
सध्या milking machine वापरतो आम्ही, सह्याद्री कंपनीची chaff cutter वापरतो. त्याच्यामुळं आमच्या गोट्यातला टाइम कमी झाला, म्हणजे रोज कामाचा दूध काढण्याचा टाइम कमी झाला. आणि milking machine माझ्या पैसे आमच्या घरची बरेच लहान मुलं किंवा घरची बाया माणसं काढू शकतात ते.
ओके, म्हणजे वेळेची बचत होते बाबा.
वेळेची बचत भरपूर झाली. दुधामध्ये ताज येत असला का धार काढते 45-40 मिनिटात आमचं कवर होतं पूर्ण धार काढण्याचं.
ओके. आणि आता गोट्यामध्ये अजून काय काय नवीन तुम्ही केलेले?
नवीन मग फक्त टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी फॅन लावतो.
फॅन लावलेले.
त्यामुळं टेम्परेचर म्हणजे गरम जरी झालं तरी हवा पूर्ण खेळत राहते, अशी वातावरण गरम होत नाही.
तर गायींना तुम्ही व्यायामासाठी किंवा प्रसन्न राहण्यासाठी काय करता?
आम्ही काय करतो, दुपारनंतर ऊन कमी झालं आम्ही गाय अशा रिकामी सोडतो. आमच्या शेजारी एक तळव आहे मोठं, पिंपळकोठा आहे प्रकल्प आहे, त्या तळ्यावर आम्ही त्यांना फिरायला नेतो. फक्त असं पाणी पितात, असं पाण्यात जातात किंवा असं बाहेर जरा फिरून काम करतात.
म्हणजे त्यामुळे गायी सुद्धा प्रसन्न राहते किंवा
राहतात आणि प्रसन्न राहतात आणि त्यांना जरा व्यायाम मिळतो आणि त्याच्यामुळे आमच्या गायला म्हणजे रोगराईचं म्हणजे बराच फरक पडला.
ओके, धन्यवाद साहेब.